आज चालले होते मी दिवाळीच्या शॉपिंगला, तर निघायला उशीरच झाला होता, कारण की एक वाजला होता सगळं आवरून, तरी पण नाश्ताच झाला होता, जेवण काय झालं नव्हतं. गाडीत बसल्या बसल्या तन्मयचं खायची सुरुवात झाली होती. तर खडी मशीनच्या तिथं पोचलो ना तर ट्रॅफिक लागलं आम्हाला परत. मग अद्वैत तर झोपूनच गेला होता मागे. आणि मग पुढे आम्ही गेलो शॉपिंगच्या ठिकाणी. तर म्हणजे आम्ही गेलो होतो शॉपिंगला फुरसुंगीला. तर तिथं रस्त्याची कामं चालू आहेत, तर खूपच ट्रॅफिक लागलं होतं आणि सगळी धूळ पण आजूबाजूला पसरली होती. तर हे असे गोडाऊन आहेत, नवल, परत हे द्वारकादास, गलानी असे मोठे मोठे गोडाऊन आहेत. त्यांच्या तिथे खूप असे छान साड्या असतात, म्हणजे आपल्याला एक पीस म्हणलं साडीचा तरी पण मिळतो. त्यामुळं तुम्ही जायचं असेल तर नक्की जा, कारण की खूप व्हरायटी असते साड्यांमध्ये. आणि असे ब्लँकेट विंकेट ते पण सगळं विकायला होतं. हे जे संगीता आहे म्हणून तिथं आम्ही गेलो होतो, तर ते एकदम रिकामं होतं. आणि ही जी मी साडी पाहिली ना, मला ती खूप आवडली होती, पण ती जवळजवळ सात हजाराला होती. आणि एक तर मला पहिल्यांदा साडी घ्यायची नव्हती, पण ह्यांनी मला म्हणले नाही नाही एक तरी साडी घ्यायला पाहिजे, म्हणून मी गेले होते. मग मी म्हणलं चला पार्टीवेअर साड्या बघूया. तर पार्टीवेअर त्याला दाखवायला लावल्या, तर त्याने मला एकाच पॅटर्नमधल्या चार पाच साड्या दाखवल्या. काय माहीत त्यांना साड्या दाखवायचा कंटाळा येत होता का काय. मग ते आणि ही जी डिझाईन दाखवतात ना, ती अशी जी जुनी डिझाईन आहे, म्हणजे बऱ्याच लेडीजच्या लेडीजकडं मी पाहिलेल्या आहेत ह्या अशा साड्या, त्यामुळे मला त्या नको होत्या. तरी पण तो काय म्हणला अजून दाखव, अजून वेगळं दाखव, वेगळं दाखव, काहीच नाही, त्याच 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 मला साड्या दाखवत होता आणि मला काही चॉईस पार्टीवेअर झाली नाही. मग आम्ही परत दुसरीकडं गेलो, मुलचंदमध्ये गेलो. म्हणजे तिथं पण मुलचंदचं गोडाऊन आहे मोठं. मग तिथं गेलं तर त्यांनी मला ह्या अशा साड्या काठपदरमध्ये दाखवायला लागल्या. फायनली साड्या आवडली, तर मग म्हणलं चला जास्त चॉईस करा नको, घेऊन टाका. मग खूप भूक लागली होती, चार वाजले होते आम्हाला. मग म्हणलं काहीतरी खावं, कारण की अद्वैतने पण काहीच खाल्लं नव्हतं. आणि त्याला मी डब्यात नेला होता वरण भात, मग तिथं मिसळ खाल्ली आणि त्याला खायला घातला वरण भात. आणि मग जाताना आम्ही हडपसर रोडने गेलो.